सुद्धा एकही काम त्या ठिकाणी मार्गी लागलेलं नाही. आणि अशी परिस्थिती असताना ज्यावेळेस लोकांनी त्यांना विचारलं की तुम्ही मतदारसंघात येत नाही, जात नाही, तर त्यांनी काय उत्तर दिलं मी तुम्हाला क्लिप ऐकून दाखवणार आहे. त्यांनी काय सांगितलं की मी काय मतदारसंघात राहणं अपेक्षित नाही आणि रोज माझा चेहरा बघून माझा काय मुका घ्यायचा का म्हणाले. याची क्लिप इनामदार इथं नाही, मी तुम्हाला वाजवून दाखव.
आमदार दिसत नाही. आता का माझा चेहरा बघून, माझ्या काय मिठ्या बघून माझा मुका घेऊन तुला काय सूट मिळणार आहे का? माझा चेहरा बघून, माझ्या काय मिठ्या बघून माझा मुका घेऊन तुला काय सूट मिळणार आहे का? आता माझा चेहरा बघून, माझ्या काय मिठ्या बघून माझा मुका घेऊन तुला काय सूट मिळणार आहे का? सांग, मी येतो तुझ्या घरी.
आता काय म्हणतायत की माझा काय मुका घ्यायचा आहे का, मला काय मिठ्या मारायच्यात का? म्हणजे आपल्या मतदारसंघाने त्यांना ज्यांनी निवडून दिलेलं आहे त्यांना कमी लेखण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि ह्याचा विचार आपण या ठिकाणी करायचा आहे.